पंढरपूर चंद्रभागा नदीमध्ये अवैध वाळू उपसा प्रश्न हा वारंवार समोर येताना दिसतोय. पण अवैध वाळू उपसावर कोणतीही कारवाई करण्यात येत नाही. अवैध वाळू उपशामुळे चंद्रभागेमध्ये कित्येक भाविकांचा मृत्यू झाला आहे. चंद्रभागा नदीतील वाळू उपसा थांबवण्यासाठी कित्येक संघटनांनी प्रशासनाकडे मागणीही केली आहे, पण या वाळू उपशावर कारवाई होत नाही. मागील आठ दिवसापूर्वी सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे चंद्रभागा नदीची पाहणी करण्यात आले होते. त्यावेळेस महर्षी वाल्मिकी संघाने वाळू उपशाची परिस्थिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निदर्शनास आणून दिली होती. यावेळेस महसूल प्रशासन नक्की कठोर कारवाई करेल असे आश्वासन दिले होते. मात्र आठ ते दहा दिवस उलटूनही वाळू उपसावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुश यांनी लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाने केली आहे. लवकर कारवाई झाली नाही तर महर्षी वाल्मिकी संघटनेकडून आगळेवेगळे आंदोलन करण्यात येईल असेही सांगण्यात आले. यावेळी महर्षी वाल्मिकी संघटनेचे गणेश अंकुशराव, आप्पा करकमकर, सतीश नेहतराव, नरेश कोताकर आदी उपस्थित होते.
अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही चंद्रभागेतला वाळू उपसा विरोधात आवाज उठतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जागा होत नाही. मागच्या आठवड्यामध्ये जिल्हाधिकारी स्वतः इथं आले होते, त्यांनी या चंद्रभागेची पाहणी केली आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर या चंद्रभागेतल्या वाळू उपशाविषयी माहिती दिली आणि त्यांनी सांगितलं की इथून पुढं काय होणार नाही. अधिकाऱ्यांना आदेश दिले, पण अद्यापपर्यंत ह्या चंद्रभागेतली वाळू चोरी थांबलेली नाही. दिवसा ढवळ्या ह्या चंद्रभागेतली वाळू चोरून ह्या चंद्रभागेचं चाळण करण्याचं काम हे इथले वाळू चोर करतात आणि सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला दिसतंय, अख्ख्या येणाऱ्या भाविकाला दिसतंय, प्रत्येक नागरिकाला दिसतंय की ह्या चंद्रभागेत वाळू चोरी चालू चालू आहे. फक्त अधिकाऱ्यालाच काय दिसत नाही ही वाळू चोरी चालू आहे. म्हणजे नक्कीच ह्या वाळू चोरांशी ह्यांचे काय तर लागेबांधे आहेत, ह्यांचे ह्यांचे काय तर हितसंबंध असल्याशिवाय ही वाळू चोरी चालू होत नाही. आम्ही वारंवार आंदोलन करतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जाग होत नाही. आमची या माध्यमातून अशी मागणी आहे की इथं एखादा कारी धारवाला अधिकारी पाठवा, इथला दमवाला अधिकारी पाठवा. इथल्या कुठल्याही अधिकाऱ्यामध्ये दम राहिला नाही, इथली वाळू चोरी थांबवावं. सगळे ढिल्ले अधिकारी इथं पाठवल्यामुळं ह्या चंद्रभागेची फार खिळखिळ अवस्था केली आहे. आता येणारे आषाढी वारी, आता पालखी सोहळा येणार आहे, अनेक भाविक इथं येतात. शासन नुसत्या वारकऱ्यांच्या नावावर घोषणा करतोय, पण एखादी एखादी दिंडी तर या वाळूच्या खड्ड्यामध्ये बुडून काय झालं तर ह्याला जबाबदार कोण? आणि अशा अनेक घटना ह्या चंद्रभागेच्या पात्रात घडल्या. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकांचा जीव गेलाय, वाळू खड्डे पडले आहेत, भाविकाला अंदाज येत नाही. मग ह्याची जबाबदारी कोण घेणार? दिंडीला तुम्ही वीस वीस हजार रुपये जाहीर केले, पण येणाऱ्या भाविकाच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आता पाऊल उचलणं गरजेचं आहे. तुम्ही दिंडीला पैसे द्याचाल, पण इथं येणारा भाविक ह्या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये पडलेल्या वाळू चोरांनी पडलेल्या खड्ड्यामध्ये जीव जाण्याची शक्यता आहे. अनेक भाविकांचा जीव गेला आहे. त्यामुळं ह्याच्यावर काय तर अधिकाऱ्यांनी बोलावं. आणि पालकमंत्री नुसतं कागदावर बसून सोलापूरमध्ये बसून नियोजन करतात, पण प्रत्यक्षामध्ये इथं मिटिंग घेतली जात नाही. मिटिंगला आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्त्यांना बोलवलं जात नाही, पत्रकारांना बोलवलं जात नाही. म्हणजे ह्याच्या मागचं गोड बंगाल काय आहे, ह्याच्या मागचं कारण काय आहे, आम्ही अधिकाऱ्यांची म्हणजे उघड काय तर अधिकाऱ्यांचं पोलखोल उघडल म्हणून आम्हाला इथल्या मिटिंगला सुद्धा बोलवलं जात नाही. त्यामुळं शासनानं ही वारी चांगली भरवायची असेल, ही वारी सुख सम समाधानानं भाविकांच्या त्याच्या भाविकाला याचा जीव इथं वाचवायचा असेल, भाविकाच्या हिताचा तुम्हाला निर्णय काय तर करा असेल तर या वाळूचे खड्डे बुजवावे आणि वाळू चोरी थांबवावी. पूर्ण गावामध्ये C C T V footage आहे, ह्यांना साधी वाळू चोर सापडत नाहीत. दिवसा ढवळ्या नेत्यात, पण ह्यांचं काय, ह्यांच्या डोळ्याला काय पट्टी बांधली आहे का? काय ह्यांच्या कुठल्या आमदार खासदारचा दबाव आहे का? राजकीय वरदहस्त आहे का? ह्या वाळू तस्करीवर ह्या भाविकासाठी कुठला महाराज लोक काय बोलत नाहीत, कुठला आमदार काय बोलत नाही, कुठला खासदार काय बोलत नाही, मंत्री काय बोलत नाही. म्हणजे ही मंत्री बिंत्री यात सामील आहेत का, असा प्रश्न आम्हाला पडतोय. येणाऱ्या काळामध्ये आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आंदोलन आम्ही शेवटपर्यंत चालू करू. आमची प्रमुख मागणी काय, हा जुना पूल ते विष्णुपदच्या बंधाऱ्यापर्यंत एकही वाळू, मुठभर वाळूही चोरीला जाऊ नये. अख्ख्या तालुक्याचा आम्हाला देणं घेणं नाही, अख्ख्या तालुक्याच्या वाळू थांबवणं अधिकाऱ्यामध्ये दम पण नाही. फक्त येणाऱ्या भाविकाचं हित समजून हितली वाळू चोरी थांबवावी, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आगळी वेगळी आंदोलन करावे लागतील आणि ऐनवारेमध्ये अधिकाऱ्यांना तोंड स्वतःहून काळं करण्याची वेळ आम्ही महर्षी वाल्मिकी संघ आंदोलन करू आणू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी. जय.